भारतातील पहिले पाण्याखालील म्युझियम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील पहिले अंडर वॉटर म्युझियम नेमकं कुठे उभारण्यात येणार आहे, त्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आणि हा ऐतिहासिक प्रोजेक्ट कोणत्या राज्य सरकारकडून राबवण्यात येणार आहे, या संदर्भात सर्व माहिती बघणार आहोत. I N S Guldar हे सेवेतून निवृत्त झालेले भारतीय नौदलाचे लँडिंग शिप भारताचे पहिले पाण्याखालील संग्रहालय म्हणजेच अंडर वॉटर म्युझियम बनणार आहे. या प्रकल्पाचा शुभारंभ मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. I N S Guldar या नौदलातून सेवानिवृत्त झालेल्या युद्धनौकेचे पाण्याखालील म्युझियम आणि जहाजाभोवती कृत्रिम प्रवाळ म्हणजेच आर्टिफिशियल कोरल निर्माण करण्यात येणार आहे. देशात पहिल्यांदाच नौदलाचे जहाज पाण्यात बुडवून त्याचे आर्टिफिशियल प्रवाळ खडक आणि पाण्याखालील संग्रहालयात रूपांतर केले जाईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील निवती रॉकजवळ हा प्रोजेक्ट उभारण्यात येणार आहे. केंद्र शासनाने ऐतिहासिक पाऊल उचलत I N S Guldar हे भारतीय नौदलाचे निवृत्त जहाज रूपांतरासाठी महाराष्ट्र सरकारकडे सोपवण्यात आले. या प्रकल्पासाठी भारत सरकारने शेहेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव कोटी रुपयांची रक्कम मंजूर केली आहे. हा प्रकल्प महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ म्हणजेच महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनद्वारे सागरी आणि पर्यावरण तज्ज्ञांच्या मदतीने राबविला जात आहे. हा प्रकल्प डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत किंवा दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. हा प्रकल्प सागरी संवर्धनाला चालना देईल, किनारी भागातील उपजीविकेच्या संधी वाढवेल आणि त्याचबरोबर भारताच्या पाण्याखालील पर्यटनाला प्रोत्साहन देईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील पहिले अंडर वॉटर म्युझियमबद्दल माहिती बघितली. Saral Seva, talathi, Vanrakshak, Agniveer, S S C G D यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा संभाव्य प्रश्न तुमच्यासाठी. भारतीय नौदलाचे कोणते जहाज भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय म्हणून रूपांतरित केले जात आहे? पर्याय एक I N S विक्रम, पर्याय दुसरा I N S Vikrant, पर्याय तिसरा I N S Guldar, पर्याय चौथा I N S Visakhapatnam. तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर T C S nine या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.